I B seven news, आवाज नव्या युगाची.
चौकशी अधिकाऱ्याचे टाळाटाळ, चौकशी अहवाल देण्यास विलंब, चौकशी अधिकारी दबावात असल्याची चर्चा. हिंगणा कारेगाव येथील जलजीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याप्रकरणी चौकशी केली असता चौकशी अहवाल देण्यास अधिकारी करत आहेत टाळाटाळ. खामगाव तालुक्यातील नावाजलेले गाव हिंगणा कारेगाव येथील पत्रकार प्रमोद जाधव यांनी हिंगणा येथे जल जीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले अशी तक्रार बुलढाणा जिल्हा अधिकारी यांना केली असता त्यांनी त्यांची तक्रार ग्राह्य धरून चौकशीचे आदेश दिले होते. जानेवारी यांनी हिंगणा कारेगाव येथे चौकशी केली. एक महिना उलटून गेला तरी तक्रारदार पत्रकार प्रमोद जाधव यांना चौकशी अहवाल दिला नाही. प्रमोद जाधव यांनी उपअभियंता यांच्यासोबत वेळोवेळी संपर्क करून सुद्धा अधिकारी वेळ मारून बोलतात, या आठवड्यात करू, परंतु चौकशी करून एक महिना उलटला, चौकशी अहवाल सादर केला नाही. तक्रारदार यांना शंका येत आहे की चौकशी अधिकारी यांच्यावर कुणाचा दबाव तर नसेल ना? अधिकारीच जर लोकशाहीचा गळा दाबण्याचे काम करत असतील तर सामान्य नागरिकांनी काय करावे, अशी चर्चा सर्वत्र होत आहे. हिंगणा कारेगाव येथे पिण्याच्या पाण्याची बिकट परिस्थिती असून शासनाने या प्रकरणी लक्ष घालून संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी, असे स्थानिक नागरिक बोलत आहेत. तक्रारदार यांनी सांगितले की चौकशी अहवाल न दिल्यास स्वतः पत्रकार प्रमोद जाधव हे ग्रामीण पाणी पुरवठा विभाग कार्यालय समोर अन्नत्याग उपोषण करतील, असा इशारा त्यांनी दिला. चौकशी अधिकारी.